आज मी पालक पनीर बनवणार आहे. हे बघा, मी छान मस्त स्वच्छ बाजारातून मस्त फ्रेश फ्रेश पालक आणलेली आहे. आजच ताजी ताजी आहे. हे मी पनीरसुद्धा मी घरीच बनवलेलं आहे, ताजं ताजंच आहे मस्त. आणि मी त्यासाठी हे काजू घेतलेले आहे, 7-8 काजू आहे, 2 टमाटर आहे आणि 2च कांदे आहे. याची मी ग्रेव्ही करते छान मस्त मिक्सरमध्ये काढून आणि लगेच पालकला मी उकळायला टाकते. आणि हे बघा, आता मी छान मस्त कढई ठेवलेली आहे. कढईतनी मी पालक उकळायला पाणी टाकते. जास्त का उकळायची नाही आपल्याला, फक्त गरम पाण्यातून काढूनच घ्यायचे आहे. तर आता मी छान मस्त गरम पाणी उकळी येऊ देते आणि उकळी आल्याच्या नंतर पालक छान मस्त स्वच्छ धुवून घेते पाण्यानं आणि नंतर मी पालकला उकळून घेते आणि मग नंतर त्याची ग्रेव्ही बनवते. हे बघा, मी पाणी घेतलेलं आहे स्वच्छ. आता त्याच्यामध्ये पालक धुवून घेते आणि लगेच मी कढई ठेवलेली आहे गॅसवर, ते कढईमध्ये छान मस्त उकळायला घेते. छान मस्त उकळून घेते याला. जास्त काय मी उकडत नाही, फक्त थोडं गरम पाण्यामधून काढूनच घेते. आता लगेच मी वरी कढईतनी टाकून देते. याचे देठं पण मी घेतलेले आहे, पालकचे पानं पानच घेतले नाही, देठं पण घेतलेले आहे. देठं पण घ्यायचे, देठामध्येच व्हिटॅमिन असते पालकचं, त्यामुळं मी देठंसुद्धा घेतलेले आहे. देठं पण घेतले आणि पानं पण घेतले. जास्त कमी बारीक कट केलेले नाही, कारण की उकळूनच घ्यायचे आहे आणि मिक्सरमधून मी त्याला बारीक पिसून घेणार आहे, म्हणून मी बारीक केली नाही. आता याला एक उकळी मारून घेते आणि नंतर मी लगेच थोडं थंड झाल्याच्या नंतर मिक्सरमधून काढून घेते. हे बघा, आता मी कांदा चिरलेला आहे, हे टमाटर पण आहे. मी लगेच मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते आणि लगेच मी छान मस्त बारीक पिसून घेते याला. एकदम जाड नाही ठेवणार, पूर्ण बारीक कट करून घेते. छान मस्त याची एकदम बारीक ग्रेव्ही करून घेते. बघा, छान मस्त एक उकळी काढलेली आहे मी, जास्त का गाळ होऊ दिली नाही, फक्त एकच उकळी काढलेली आहे. आता हे गरम आहे, मी थोडं थंड होण्यासाठी दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेते आणि लगेच त्याच्यामध्ये थोडं थंड पाणी टाकते आणि मिक्सरमधून मी काढून घेते. असं मी काढून ठेवून थोडं लगेच थंड पाणी टाकायचं याच्यामध्ये, कारण की थंड पाणी टाकलं ना याचा कलर चेंज होत नाही, हिरवीगारच पालक राहते. म्हणून कधी बी ना थोडं फ्रीजमधलं पाणी असलं ना तर थोडे बर्फाचे तुकडे टाकले ना तरी बी छान मस्त पालकचा कलर चेंज होणार नाही. म्हणून कधी बी उकळीच्या पाण्यातून काढलं ना तर थोडं थंडगार पाणी टाकायचं.
माझ्याकडे थंड पाणी आहे म्हणून मी थोडं थंड पाणी टाकत आहे आणि लगेच थोडा 5 मिनिट ठेवते मी आणि मग मी मिक्सरच्या भांड्यामधून काढून घेते. हे बघा, थंड पाणी टाकलं की थोडं याच्यामध्ये गारपणा आला आणि कलर बघा किती छान दिसत आहे पालकचा. आता याला मी थोडं 2 मिनिट ठेवते आणि लगेच मिक्सरमधून काढून घेते. हे बघा, छान मस्त मी मिक्सरमध्ये टाकलेले आहे. त्याच्यासोबतच मी हे सांबार घेतलेलं आहे. याला स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं आणि लगेच मी दोन्ही मिक्स करून मी छान मस्त याची बारीक ग्रेव्ही करून घेते. आता लगेच मी त्याच्यामध्ये ग्रेव्हीला टाक. हे बघा, छान मस्त हे ग्रेव्ही हिरवीगार झालेली आहे. आता मी लगेच फोडणीची तयारी करते. छान मस्त बारीक एकदम बारीक केलेले आहे आणि याचा कलर बिलकुल चेंज झालेला नाही, हिरवागार राहिलेला आहे. हे बघा, छान मस्त मी घरी केलेला पनीर आहे. आता याला मी छान मस्त कट करते. छान मस्त, जास्त मोठे पण पीस करणार नाही, जास्त छोटे पण नाही, मध्यम आकाराचे मी याचे पीसेस बनवते. आणि लगेच मी कढई ठेवलेली आहे, तेलातनी कडून घेते. हे बघा, मी कढईतनी तेल टाकलेलं आहे. छान मस्त तेल तापलं का ते बघूया आपण. बघा, तेल छान मस्त कडकडीत झालेलं आहे. आता लगेच मी त्याच्यामध्ये पनीर टाकते आणि त्याला खालवर करून घेते. छान मस्त पनीरचे पीस, पनीर तळलं नाही तरी चालते, पण मी तळून घेणार आहे. छान मस्त तळून घेतलं की अजून पनीरचे पीस टेस्टी लागतात, म्हणून याला मी तळून घेते. असंच मी खालवर करते कमी गॅसवर. अगोदर तेल तपू दिलं मी छान मस्त आणि आता कमी गॅसवर याला याचा फक्त कलर चेंज होऊ देते. हे बघा, आता छान मस्त हे तळलेलं आहे. आता लगेच मी हे काढून घेते प्लेटमध्ये आणि दुसरं पनीर आहे ते लगेच टाकून घेते. या पद्धतीनं मी असं पूर्ण काढून घेते. जास्त एका तळायचे नाही, त्याचा कलर चेंज होईपर्यंत तळून घ्यायचं आणि लगेच टाकल्याबरोबर त्याला खालवर करायचं नाही, थोडं तळल्याच्या नंतर त्याला खालवर करायचं. नाहीतर टाकल्याबरोबर खालवर केलं ना तर ते कढईला चिकटतात, कारण की आपली कढई जर्मनची आहे. म्हणून मी थोडं टाकल्याबरोबर 5 मिनिट थांबते, 2 मिनिट नंतर त्याला खालवर करते. आता याला असंच परतवून घेते.
हे बघा, आता हे काही मी जास्त तळलेले आहे, काही मी मध्यम प्रकारचे तळणार आहे. आता याला मी जास्त तळणार नाही, लगेच मी याला काढून घेते. याचा अगोदर लाल कलर झालता, आता याला मी थोडं 5 मिनिट ठेवते. कमी गॅसवरच तळत आहे आणि लगेच आता काढून घेते. हे बघा, छान मस्त. आणि याच तेलामध्ये मी तळून घेते, पण तेल जास्त आहे म्हणून मी अगोदर काढून घेते तेलाला. आणि लगेच मी टमाटे, कांदा आणि काजूची ग्रेव्ही आहे ना, ते लगेच टाकून घेते, पण अगोदर मी तेल जास्त असल्यामुळं काढून घेते. हे बघा, मी लसण अद्रकची पेस्ट आहे, मी याला न बत्त्यातच कुटलं, हे मी जाडसरच ठेवलेलं आहे. आता मी लगेच तेलामध्ये टाकते. याला थोडंसं परतून घेते लसणाला. लगेच मी टमाटर, कांदा याची ग्रेव्ही याच्यामध्ये लगेच टाकून देते. हे बघा, आता हे एक बाउल भर काढलेले आहे मी, हे त्याच्यामध्ये टाकून देते. थोडासा लसण ना बत्त्यात कुटला ना तर टेस्ट छान येते, म्हणून अगोदर मी जाडसर मस्त लसण काढून घेतलेला आहे बत्त्यातच. लसण अद्रकच्या पेस्टनं छान मस्त चव येते. आता याला मी छान मस्त याला असंच परतवत राहते, पूर्ण याचं तेल सुटेपर्यंत याला असंच परतवत राहते. थोडं कमी गॅसवर खालवर करतच राहायचं. छान मस्त याला तेल सुटते. तेल सुटल्याच्या नंतर आपण बाकीचे साहित्य टाकू. हे बघा, छान मस्त याला तेल सुटलेलं आहे. छान मस्त ग्रेव्ही आपली शिजत आलेली आहे. याच्यामध्ये मी लगेच जिरं टाकते. जिरं अगोदर पण टाकलं होतं मी, आता टेस्टसाठी नंतर पण टाकायली. लगेच मी लाल तिखट टाकणार आहे. आणि मी पालकची ग्रेव्ही करताना ना हिरव्या मिरच्या टाकल्या होत्या, आता मी थोडी लाल तिखट पण टाकते. लाल तिखट टाकायचं, लाल तिखटनं टेस्ट छान येते. हिरव्या मिरच्या एखाद्या वेळेस तर तेवढी चव येत नाही, म्हणून लाल तिखट टाकायचं. लाल तिखट टाकत आहे. थोडंसं मी खोबरं टाकते. लाल तिखट टाकलेलं आहे मी. आता मी थोडं खोबरं टाकते. खोबरं टाकल्याच्या नंतर 1-2 चम्मच टाकते खोबरं. आपल्या चवीनुसार, जर खोबरं टाकायची इच्छा नसेल तर नाही टाकायचं, पण खोबऱ्यानं चव छान मस्त येते म्हणून मी खोबरं टाकत आहे. हे धनी पावडर आहे. धनी पावडरसुद्धा मी घरगुती बनवलेला आहे. धनी पावडर टाकत आहे. आणि गरम मसाला, थोडा गरम मसाला टाकते.
बघा छान मस्त. आणि पनीर मसाला टाकते. पनीर मसाला मी नंतर टाकते, आताच नाही टाकत. त्याच्यामध्ये मीठ टाकत आहे मी. मीठ आपल्या चवीनुसार टाकायचं थोडं. लगेच हळद टाकते आणि आता पूर्ण ग्रेव्हीला तेल सुटलेलं आहे. छान मस्त सुगंध येत आहे किचनमध्ये माझ्या. लगेच मी आता पालकची ग्रेव्ही बनवलेली आहे ते सुद्धा लगेच टाकते. बघा, पूर्ण ग्रेव्ही असे टाकून देते त्याच्यामध्ये. याला छान मस्त परतवते आणि लगेच मग याच्यामध्ये मी थोडं पाणी टाकते. हे बघा, छान मस्त याला पाणी मी टाकलेलं आहे. ग्रेव्ही टाकली आणि नंतर पाणी टाकलेलं आहे. याला छान मस्त उकळी येऊ देते, एकदम झणझणीत उकळी येऊ देते. नंतर मी त्याच्यामध्ये पनीरचे पीसेस टाकते. आता याला मी चांगली उकळी येऊ देते. मी घरगुती पण पालक पनीरचा मसाला बनवलेला आहे, ते सुद्धा टाकला आणि मी पॉकेटचा सुद्धा टाकत आहे. लगेच मी पॉकेटचा सुद्धा टाकते, कारण की टेस्ट छान येते पॉकेटच्या पण यानं आणि घरगुती यानं बी, दोन्हीचे कॉम्बिनेशन मस्त होते. म्हणून मस्त मी दोन्ही पण मसाले टाकलेले आहेत. छान मस्त उकळी आलेली आहे. याच्यामध्ये आता मी लगेच पनीर सोडते. पनीर टाकते आणि छान मस्त झणझणीत एक उकळी येऊ देते याला आणि वरून सांबार टाकते. हे बघा, छान मस्त याला अजून पनीर टाकल्याच्या नंतर एक मस्त झणझणीत याला उकळी आलेली आहे. आता लगेच मी त्याच्यामध्ये सांबार टाकते आणि लगेच गॅस बंद करून घेते. छान मस्त भाजी छान मस्त झालेली आहे. माझ्या किचनमध्ये मस्त सुगंध येत आहे भाजीचा. बघा, आता लगेच मी गॅस बंद करून घेते, लगेच नंतर मी वाढायला घेते.
हे बघा, छान मस्त पनीर भाजी झालेली आहे, पालक पनीर. बघा, छान मस्त मी लगेच वाढायला सुरुवात करते. छान मस्त सुगंध येत आहे याचा आणि पनीर पण छान झालेला आहे. हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.